हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी मिक्सर जो आहे कसा साफ करायचा, तो सुद्धा कमी मेहनतीमध्ये आणि अगदी झटपटरित्या. तर हे बघा, तुम्ही माझा हा मिक्सर बघू शकता, हा फ्रूट प्रोसेसर आहे ॲक्च्युली. तर किती खराब झालेला आहे आणि मी हा वापरत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की खूप दिवसापासून असा जुनाट पडलेला मिक्सरसुद्धा आपण कसा झटपट साफ करू शकतो, अगदी नव्यासारखा चमकवू शकतो. चला तर मग लगेचच व्हिडिओ सुरू करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला अशाच चांगल्या चांगल्या किचनच्या टिप्स बघण्याकरिता आणि रेसिपीज बघण्याकरिता मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला असते बेल आयकॉन, तीसुद्धा नक्कीच प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. चला तर मग लगेच स्टार्ट करूया. तर हे बघा, मी इथे एका बाउलमध्ये घेत आहे थोडं विनेगर, हे व्हाईट विनेगर आहे, हे आपल्याकडे असतंच पनीर वगैरे बनवण्याकरिता. आणि अर्धा लिंबू मी इथे पिळून घेत आहे आणि थोडा यामध्ये मी आता टाकत आहे बेकिंग सोडा, जो आपल्याकडे असतोच केक वगैरे बनवण्याकरिता. तर थोडा इथे बेकिंग सोडा मी टाकत आहे आणि आपल्याला हे तीनही साहित्य जे आहे घरी अवेलेबल असलेलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे स्क्रब आपण भांडे वगैरे घासण्याकरिता वापरतो, ते सुद्धा आपल्याकडे असतेच, तर ते या घोलमध्ये थोडं बुडवायचं आहे. आणि ते त्यानंतर आपण हा जो मिक्सर आहे तो साफ करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती सहजतेने हे साफ होत आहे. हे बघा, फार जास्त मेहनत न घेता कमी वेळेमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. त्यानंतर सुद्धा मी लास्टमध्ये आणखी एक टिप्स सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा मिक्सर जो आहे एकदम नव्यासारखा चमकेल. आणखी आपण इथे एक वस्तू वापरणार आहोत आणि ती सुद्धा आपल्या घरी अवेलेबल असणारी. तर हे बघा, छान असं हे या स्क्रबनी साफ करायचा हा मिक्सर. तर स्क्रबनी अशा प्रकारे संपूर्ण आपण हा मिक्सर जो आहे घोळमध्ये बुडवून साफ करून घेतलेला आहे. हे बघा, आतून सुद्धा किती काळा कुट्टा झालेला आहे, तर तो सुद्धा मी छान अशा प्रकारे साफ करून घेत आहे. तर हे बघा, साफ केल्यानंतर आपण आता कोरड्या कपड्याने छान असं पुसून घेऊया सर्व बाजूनी.
तर त्यानंतर आपल्याला हे बघा आणखी एक वस्तू वापरायची आहे, ते म्हणजे आपण ब्रश करण्याकरता जे वापरतो टूथपेस्ट, कोलगेटचं. तुमच्याकडे जेही तुम्ही टूथपेस्ट वापरत असाल ते इथे यूज करू शकता. ते टूथपेस्ट आपल्याला ब्रशवर अशा प्रकारे थोडंसं घ्यायचं आहे आणि त्या टूथपेस्टनी आपल्याला हा जो मिक्सर आहे साफ करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपला जो मिक्सर आहे एकदम नव्यासारखा चमकेल. तर बघा तुम्ही बघू शकता मी टूथपेस्टने संपूर्ण मिक्सर जो आहे साफ केलेला आहे. आता आपण काय करायचं, एक कापड घ्यायचं आणि त्या कापडावरती थोडं विनेगर टाकायचं आणि त्यांनी पुन्हा आपण जो आहे मिक्सर जो आहे छान असा पुसून घ्यायचा. त्याने काय होईल की मिक्सरवर जी चमक आहे ती पुन्हा आपल्याला छान चमकदार होईल मिक्सर, म्हणजे एकदम डाग वगैरे जे असतील ते पूर्ण निघून जातील आणि एकदम चमकदार नव्यासारखा आपला मिक्सर आपल्याला दिसेल. हे बघा तुम्ही बघू शकता, सर्व बाजूनी छान पुसून घ्यायचं. तर हे बघा आता तुम्ही बघू शकता तुम्ही मिक्सर किती छान असा चमकत आहे आणि एकदम नव्यासारखा दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओसुद्धा असाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका. Marathi kitchen with Manisha.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि बघत राहा मराठी किचन विथ मनीषा.